घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 25 फेब्रुवारीच्या भागामध्ये फायनली जानकी दागिन्यांच्या पर्यंत पोहोचलेली आहे. जानकीला दागिने सापडलेत, पण जानकीला दागिने सापडण्यासाठी आता महाशिवरात्रीला असा काय चमत्कार घडलाय, जानकीला दागिने कशा पद्धतीने सापडलेत, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया आणि सारंग आणि ऐश्वर्याची चोरीसुद्धा कशी पकडली गेली हे सुद्धा पाहू. आता इकडे सगळी चौकशी चालू असते. पोलीस आता कशी चोरी झाली, काय चोरी झाली, त्यावेळेला तिकडे एक पेस्ट कंट्रोलवाला आला होता आणि त्याने सगळ्यांना गुंगीचं औषध दिलं हे समोर येतं. त्यावरती पोलीस म्हणतात, अच्छा, पेस्ट कंट्रोलवाला आला होता. यावरती अवंतिका सांगायला लागते, हो, तो केस कंट्रोलवाला आला आणि त्याने सगळ्यांच्या अंगावरती स्प्रे फवारणी केली आणि त्या फवारणीनंतर आम्ही सगळे बेशुद्ध पडलो आणि बेशुद्ध करून त्या सगळ्यांना नंतर आता त्याने हे सगळे लुटालूट केली. त्यावरती आता पोलीस सांगायला लागतात, पेस्ट कंट्रोलवाला कुठून बोलवला होता, त्याचं दुकान कुठे आहे? यावरती मग अवंतिका सांगायला लागते, या ऐश्वर्याने त्याला बोलवला होता, हिला कदाचित माहिती असेल त्याचं दुकान कुठे आहे ते. यावरती आता मात्र ऐश्वर्या गडबडते आणि नाही, दुकान नाही, आमच्याकडे कार्ड होतं आणि त्या कार्डवरून आम्ही आता त्या पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवलं. म्हणजे रस्त्यावरती कार्ड वाटतात ना, त्या कार्डावरून आम्ही त्याचा नंबर घेतला. यावरती आता इकडे सांगायला लागतात पोलीस, काय बोलताय तुम्ही, कार्ड घेऊन तुम्ही आता हे सगळं केलं? यावरती ऐश्वर्या सांगते, हो, म्हणजे रस्त्यावरती ते कार्ड वाटत असतात ना, त्याच कार्डवाल्याकडून नंबर घेतला आणि त्या नंबरवरून आम्ही आता फोन केला. पोलीस म्हणतात, ठीक आहे, ज्या ठिकाणी चोरी झाली आहे ते ठिकाण आम्हाला दाखवा. असं म्हटल्यावरती आता जानकी पोलिसांना ते ठिकाण दाखवण्यासाठी घेऊन जात आणि जानकी पोलिसांना डिटेलमध्ये सगळं सांगते की इथे दागिने होते, या कपाटात नेहमी दागिने असतात, या कपाटातून दागिने काढले गेले. तोपर्यंत इकडे ऋषिकेश ओवीला तिची पोएम शिकवत असतो, पण ओवीचं बिलकुल लक्ष नसतं. ओवीला या सगळ्यामध्ये आता सारखी आई कुठे आहे, आई कुठे आहे हा प्रश्न पडलेला असताना ऋषिकेश तिला समजावतो, अगं बाळा, मी आईला कॉल करतो आणि आई कुठे आहे बघतो. असं म्हणत ऋषिकेश जानकीला फोन लावतो, पण जानकीचा फोन काही लागतच नसतो. त्यावेळेला धावत पळत तिकडे सगुणा येते आणि आशीर्वाद बंगल्यावरती चोरी झाले असं सांगते. सगुणा सांगायला लागते, म्हणजे ना यांचा मला फोन आला होता की आशीर्वाद बंगल्यावरती चोरी झाले, सगळा मुद्देमाल म्हणजे गेलेला आहे निघून, घरातले सगळे दागिने चोरीला गेलेत. ऋषिकेशला धक्का बसतो आणि त्यावरती ऋषिकेश सुद्धा आशीर्वाद बंगल्यावरती जायला निघतो. मग आता पोलीस सगळी चौकशी करतात. त्यावेळेला जानकी म्हणते, काय वाटते तुम्हाला, म्हणजे हे सगळं कुणी केलं असेल? यावरती पोलीस म्हणतात, प्रथमदर्शनी असं दिसत आहे की या सगळ्यामध्ये लॉक कोणीतरी जड वस्तूने फोडले, हे लॉक फोडून सगळे दागिने घेऊन गेले, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की हा सगळा प्रकार घरच्या माणसांनाच पैकी कोणातरी माहिती आहे. यावरती सारंग गडबडतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही? पोलीस म्हणतात, हो, एकतर घरचा कोणीतरी माणूस या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे किंवा कोणीतरी ज्यांनी चोरी केले त्याच्यासोबत घरचा माणूस फितूर आहे. यावरती जानकी म्हणते, असं का वाटतंय तुम्हाला? त्यावरती पोलीस म्हणतात, कसं आहे, आता घरामध्ये इतक्या खोल्या आहेत, पण इतक्या खोलींपैकी याच खोलीमध्ये आता तिकडे दागिने आहेत हे कसं काय माहिती? कारण घरातल्या बाकी कोणत्या खोल्या उघडल्या नाही गेल्यात, घरातल्या कोणत्याही खोलीला काही हे नाही केलेलं आहे, मग कसं काय पद्धतीने त्याच खोलीत पोहोचला? ऐश्वर्या म्हणते, हे बघा, मला असं वाटतंय तुम्ही डिटेक्टिव्ह नॉवेल जरा जास्तच वाचत आहात आणि त्यामुळे तुम्हाला हे सगळं वाटत आहे. हे बघा, या घरामध्ये म्हणजे नोकरांवरती सुद्धा मी संशय घेऊ शकत नाही. या घरातले नोकरसुद्धा इतके प्रामाणिक आहेत ना की ते सुद्धा हे काही करणार नाही. तर या घरातल्या माणसांवरती संशय घेताय? अहो, रणदिव्यांचं घर आहे हे. रणदिवे कधीही अशी कामं करत नाहीत. पोलीस म्हणतात, हे बघा, सगळ्या शक्यता पडताळून पाहिल्या पाहिजेत. यावरती सौमित्र म्हणतो, बरोबर आहे, सगळ्या शक्यता पडताळून जे काही सत्य आहे त्या सत्याचा उलगडा केलाच पाहिजे. यावरती पोलीस म्हणतात, मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, ते कार्ड कुठे आहे? मला त्याचं कार्ड द्या. म्हणजे ज्या माणसाला तुम्ही इकडे बोलवलं होतं त्याचं कार्ड तुम्ही दिलं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, सारंग, ते कार्ड तुमच्याकडे आहे ना, द्या ना तुम्ही ते कार्ड. सारंग तत प करायला लागतो आणि आता कार्ड माझ्याकडे कुठचं, कार्ड तर तुमच्याकडे आहे ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, मी तुमच्याकडे कार्ड दिलं होतं ना. सारंग म्हणतो, नाही, मग कदाचित माझ्याकडून ते कार्ड हरवल्याची शक्यता आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, पण तो नंबर आहे आमच्याकडे. यावरती सारंग म्हणतो, हो, यांनी मला कार्ड दिलं होतं आणि तो नंबर डायल केला होता, पण बहुतेक काम झाल्यावरती ते कार्ड फेकून दिलं. असं म्हटल्यावरती मग मात्र पोलीस आता या सगळ्यामध्ये ते नंबर घेतात. आता ऐश्वर्या तो नंबर देते, तो नंबर डायल केल्यावरती तो नंबर बंद असतो. नंबर बंद असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता पोलीस म्हणतात, कदाचित त्यांनी चोरी करण्यापुरतं हे कार्ड घेतलं असेल आणि त्यानंतर मग तो नंबर डिलीट केला असेल. यावरती पोलीस सांगायला लागतात, बरं ते सगळं जाऊ दे, तुम्ही या गोष्टीचं वर्णन करा की तो कसा होता, काय होता. मग आता सौमित्रने सारंगला पाहिलेलं असतं. तो सांगायला लागतो, ही इतकी उंची होती, म्हणजे हा, म्हणजे सारंग इतकाच उंच होता. यावरती अवंतिका म्हणायला लागते, हो, मी पण त्याला पाहिलं होतं आणि सौमित्र भाऊजीन इतकाच जाडा होता. आता इकडे सारंग भाऊजीन इतकाच जाडा होता असं म्हटल्यावरती सारंग गडबडतो. म्हणजे आता जर का काही झालं तर माझ्यापर्यंत आता इकडे सगळा सगळा खापर फुटणार आणि इथेच मी अडकणार हे त्याला माहिती असतं. मग त्यावेळेला अवंतिका म्हणते, हो हो, म्हणजे हीच उंची, हाच बांधा. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलतेस तू, मी पण पाहिलं ना, असं नव्हतंच, तो ना असा बारीकसा होता, उंचसा होता. काय रे गुलाब, तू पाहिलंस ना? आता गुलाबने दोघांना पण पाहिलेलं असतं, पण गुलाबने पाहिलेलं असतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्याला. ऐश्वर्या जेव्हा खालून वरून खाली येत असते त्यावेळेला गुलाबने पाहिलेलं असतं ती आपल्यावरती फवारणी करते हे. त्यामुळे गुलाब पटकन बोलतो, नाही नाही, बुटका आणि जाडे नव्हते, तसं उंच होता तो आणि बारीकसा होता. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलं? त्यावरती गुलाब म्हणतो, हो हो, या ऐश्वर्या वहिनी आहेत ना, यांच्या इतका उंच होता आणि यांच्या इतकाच बारीक सुद्धा होता. ऐश्वर्या म्हणते, गुलाब काय बोलतोयस, या जानकीसारखा बारीक होता काय, बरोबर ना, जानकी इतकाच उंच होता. असं म्हणत ती जानकीकडे इशारा करते, पण गुलाब, सौमित्र आणि अवंतिका हे ऐश्वर्या आणि सारंग यांच्याकडे इशारा करत असतात. तोपर्यंत आता इकडे सौमित्र सांगायला तो नाही, आम्ही जो माणूस बघितला तो असा असा होता. यावरती जानकी म्हणते, मला काय वाटतंय माहिती आहे का, दोन माणसं असू शकतात, म्हणजे एकाच वेळेला दोन माणसांनी एंट्री करून तुम्हाला वेगवेगळं भुलवण्यासाठी प्रयत्न केला असेल. यावरती सौमित्र म्हणतो, हा हे नक्कीच असू शकतं. त्यावरती आता पोलीस सांगायला लागतात, हो हो हे नक्की असू शकतं, म्हणजे दोन माणसं जर का आतमध्ये एंटर झाली असतील तर कदाचित हे सगळं होऊ शकतं. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता सारंग घाबरतो. सगळ्या गोष्टी एक एक करत बाहेर पडलेल्या असतात आणि त्याच वेळेला आता इकडे सांगायला लागतं गुलाब की अहो म्हणजे सांगू का, मी ज्या वेळेला घरात आलो ना त्यावेळेला भिंतीच्या इथे सारंग दादा उभे होते, त्यांना पण काहीतरी दिसलं असेल म्हणूनच ते तिकडे उभे असतील ना, काय नक्की त्यांच्या मनात होतं काय माहिती. यावरती आता मात्र इकडे तिथे कुत्री सुद्धा आता हे करत होती आणि कुत्री ओरडत होती, काहीतरी सस्पिशियस होतं, आम्हाला दिसलं होतं तिकडे, काय सारंग दादा? यावरती सारंग म्हणतो, हो हो आमचं चुकलंच म्हणायचं, म्हणजे आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, त्याच वेळेला जर का आम्ही या गोष्टी लक्षात आणल्या असत्या तर कदाचित गोष्टी बदलल्या असत्या. असं म्हणत आता इकडे पोलीस चौकशी करत असताना एक एक करत सारंग आता पूर्णपणे अडकत चाललेला असतो आणि सारंग सगळ्या गोष्टी कबूल करत चाललेला असतो. ऐश्वर्या सारंगला दाबण्याचा प्रयत्न करत असते, पण सारंग या सगळ्यामध्ये पुरता अडकलेला असतो. त्याला आता काय बोलावं काहीच कळत नसतं. पोलीस म्हणतात, हे बघा आम्ही आमचा तपास चालू ठेवतो, पण त्यासाठी काय दागिने होते, कसे दागिने होते किंवा काय मुद्देमाल होता हे सुद्धा आम्हाला समजले पाहिजे. मग सौमित्र सांगायला लागतो, खरं सांगू का तर आमची आई इथे असती ना तर तिने सगळं सांगितलं असतं, पण आमची आई ना गावाला गेली आणि तिला जर का समजलं की या सगळ्यामध्ये हा प्रकार अशा पद्धतीने घडलाय तर तिला खूप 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 त्रास होईल आणि त्यामुळे आम्ही तिला सध्या तरी काही सांगू इच्छित नाही आहोत. पण आमची जानकी बहिणी ती हे सगळं सांगू शकेल, कारण ती आमच्या घरालाच एक दागिना समजते. असं म्हणत मग आता पोलीस जानकीकडे आशेने पाहायला लागतात आणि जानकीला या सगळ्यामध्ये आता ती काय सांगेल हे विचारायला लागतात. मग जानकी काय काय होते चार पिढ्यांचे दागिने ते सांगायला लागते. म्हणजे शालिनी रणदिवे आमच्या सासूबाईंच्या सासूबाई, त्यांनी सासूबाईंना चंद्रहार दिला होता. सासूबाईंच्या आज्जे सासूने मोहनमाळ दिली होती. त्यानंतर या घरामध्ये काय काय दागिने, लग्नामध्ये 2 चंद्रहार होते, ठुशी होती, कोल्हापुरी साज होता. असे पिढीजात जे दागिने सुमित्राकडे असतात ते दागिने आणि पिढीजात परंपरागत चालत आलेल्या दागिन्यांच्या सोबत नवीन केलेले दागिने हे काय काय आहेत ते अगदी डिटेलमध्ये जसे कम्प्युटरमध्ये फीड व्हावे तसे जानकीने सांगितलेले असतात. चार पिढ्यांच्या सगळ्या दागिन्यांची आता इतिहास जानकीने पोलिसांच्या समोर मांडलेला असतो. त्यावरती पोलीस म्हणतात, म्हणजे प्रॅक्टिकल भाषेत बघायला गेलं तर 80 एक लाखाचा ऐवज आहे. यावरती आता जानकी सांगायला लागते, हो, 80 एक लाखाचा ऐवज हा प्रॅक्टिकली असला तरी हा चार पिढ्यांचा ठेवा आहे. चार पिढ्यांचा ठेवा जपलेला आमच्या आईंनी आहे आणि तो आम्हाला परत मिळायला पाहिजे, असं म्हणत जानकी बिचारी या सगळ्यामध्ये आता मात्र आपली बाजू समजवून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत मग मात्र पोलीस सगळं लिहून घेतात आणि या सगळ्यामध्ये हे लिहून झाल्यावरती पोलीस सांगतात, काही झालं तरी सुद्धा आता तुमचा चोर पकडला जाणं आवश्यक आहे, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, काहीही सस्पिशियस तुम्हाला दिसलं तर तुम्ही मला सांगा. तोपर्यंत हवालदार येतो आणि हवालदार ते कपडे घेऊन येतो जे कपडे ऐश्वर्या सारंगने घातलेले असतात आणि त्यासोबत हवालदार सांगतो, इथे एक शिडी सुद्धा आहे. शिडी आहे म्हटल्यावरती मग मात्र सारंग गडबडतो आणि गुलाब, अरे सांग ना, ही शिडी आपल्या बागकामाची आहे ते, असं म्हटल्यावरती गुलाब म्हणतो, हो, ही बागकामाची शिडी आहे. यावरती मग आता पोलीस सांगतात, हा युनिफॉर्म आहे ना, हा तोच घालून आला होता, याच्याकडून आपल्याला काहीतरी माहिती मिळेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पोलीस नव्याने शोध करण्यासाठी जे पुरावे सापडलेत ते घेऊन जात असतात. इकडे सारंग गडबडतो, ऐश्वर्या, का वागलात तुम्ही हे असं? म्हणजे मला आयत्या वेळेला बेशुद्ध करण्याचा हा प्लॅन तुमचा होता, हे मला का नाही सांगितलं तुम्ही? तुम्ही मला बोलला का नाहीत की हे सगळं तुम्ही करणार आहात म्हणून? यावर ऐश्वर्या सांगायला लागते, सारंग अहो, माझ्याकडे तेवढा वेळच नव्हता, मला त्या वेळेला जे काही वाटलं ना ते सगळं मी केलंय, पण आता आता मी सांगते ते ऐका. कदाचित त्यावेळेला तुम्हाला बेशुद्ध नसतं केलं तर बाकीच्या लोकांनी तुम्हाला पाहिलं असतं. आत्ता बघितलं ना तुमचं कसं वर्णन करत होते सगळेजण, ते तुमचं वर्णन करत असताना मग मात्र या सगळ्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे त्यांनी ओळखलं असतं आणि आता तुम्ही बेशुद्ध नसतात तर त्यांनी बरोबर हे सगळं केलं असतं, म्हणून मी तुम्हाला बेशुद्ध केलं, कळतंय का? हे सुद्धा तुमच्या भल्यासाठी केले, पण तुम्हाला काही कळतच नाहीये. इकडे जानकी आता पोलिसांकडे आलेली असते आणि ती पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की काहीही करा पण तुम्ही या गुन्हेगाराला शोधून काढा. यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, आम्ही आमच्या परीने 100% प्रयत्न करत आहोत, पण तुमच्या घरच्यांना तुम्ही एक गोष्ट समजावून सांगा, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ना तुम्हाला वेगळं काही सस्पिशियस काही वाटलं तर तुम्ही आम्हाला ताबडतोब बोलवा, ही गोष्ट तुमच्या घरच्यांना तुम्ही सांगायची आहे. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, हो, मी तुम्हाला सगळं सगळं सांगेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश धावत पळत येतो आणि ऋषिकेश आल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं? यावरती जानकी सांगायला लागते, आपल्या घरात चोरी झाली. तोपर्यंत ऋषिकेश म्हणतो, जानकी घरातल्या कुणालाही काहीही झालेलं तर नाही आहे ना? यावरती जानकी सांगते, नाही ऋषिकेश, तुम्ही काळजी करू नका, काही नाही, घरचे सगळे व्यवस्थित आहेत, पण आपला पिढीजात ठेवा गेलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आईंना जर का हे समजलं ना तर आईंना खूपच वाईट वाटेल. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे जानकी, पण आत्ता आपल्याला इथून जाणं आवश्यक आहे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा ओवी तिकडे तुझी वाट पाहती आहे. ओवीला या सगळ्यामध्ये एकटी आहे, चल लवकर, असं म्हणत ऋषिकेश जानकीला घेऊन आता निघून जातो. ज्या वेळेला ऋषिकेश जानकीला घेऊन जातो, इकडे आता सारंग सांगत असतो, तुम्हाला माहिती आहे का माझा जीव किती घुसमटला होता. ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना की या सगळ्यामध्ये काय केलंय ते, मी तुमचा जीव वाचवलाय मी. जर तुमच्यावर ते सगळं संकट कोसळलं असतं तर तुम्हाला कळलं पण नसतं की नक्की तुमच्यासोबत काय झालंय ते. आत्ता या सगळ्यांनी तुम्हाला असं काही अडकवलं असतं ना. यावरती सारंग म्हणतो, हा तर मी विचार केलाच नाही, पण ऐश्वर्या जर आपण मुद्देमाला सकट पकडलो गेलो तर? यावरती ऐश्वर्या सांगते, काही काळजी करू नका, मी अशा ठिकाणी तो मुद्देमाल ठेवलाय ना की पोलीसच काय, पोलिसांच्या बापाला पण जमणार नाहीये हा मुद्देमाल शोधायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला वाचवलंय, तुम्ही तर माझे आभार मानण्याच्या ऐवजी माझ्यावरतीच हे करताय. जर का तुम्ही तिकडे पडलेला नसतात जानकीला दिसतात तर तुमच्यावरती सगळा संशय आला असता. कदकाठी तुमचीच त्यांनी वर्णन केलेली आहे ना. सारंग गडबडतो, म्हणजे करायचं सगळं ह्या ऐश्वर्यानी आणि सारंगला या सगळ्यामध्ये तिने आता पूर्णपणे असं काही ते उल्लू बनवलेलं असतं की ऐश्वर्या म्हणेल तीच पूर्व दिशा, ती करेल तीच पूर्व दिशा. यावरती सारंग म्हणतो, पण ते दागिने आपण बाहेर काढायचे कसे? ऐश्वर्या म्हणते, हे बघा मी सगळं सगळं प्लॅनिंग केलंय, तुम्ही ना तिथे ऑलमोस्ट सगळं बोलून टाकलं असतं, म्हणजे तुम्हाला समजतच नाहीये की तुम्ही या सगळ्यामध्ये तिकडे काय बडबड करत होतात, कशी बडबड करत होतात. जर का त्या लोकांना तुमच्यावरती संशय आला असता आणि हा सगळा प्लॅन मी कुठे दागिने ठेवलेत, काय केलेत हे तुम्हाला माहिती असतं तर पटपट पटपट बोलून मोकळे झाला असतात. म्हणूनच मला तुम्हाला आयत्या वेळेला हे करणं भाग पडलं, असं म्हणत ऐश्वर्या आपली बाजू सावरून सारंगला सांगत असते आणि सारंग बायकोचा बैल ऐकत असतो. इकडे रात्रीच्या वेळेला आता झोप येत नसते ती जानकीला. जानकीला सगळे दागिने चोरी गेल्यापेक्षा चार पिढ्यांचा ठेवा चोरी गेल्याचं जास्त दुःख झालेलं असतं. त्या चार पिढ्यांच्या ठेव्यामध्ये तिचं सुद्धा सगळा ठेवा असतो. तिला ऋषिकेशने प्रेमाने दिलेले कानातले, तिला ऋषिकेशने प्रेमाने दिलेले जोडवी, पैंजण, सगळ्या सगळ्या मंगळसूत्र, या सगळ्या सगळ्या गोष्टी आता तिच्यासमोर असतात आणि तिला आता हे दागिने कुणीतरी चोरले या गोष्टीचं जास्तच वाईट वाटत असतं आणि आता तिला झोप येत नसते. ज्या वेळेला ती उठून बसते तेव्हा ऋषिकेश पण उठून बसतो. काय झालं जानकी, तुझं लक्ष नाहीये, काय होतंय तुला? तू इतक्या गोष्टींचा विचार करू नकोस, सगळं काही ठीक होईल. जानकी म्हणते, ऋषिकेश काय ठीक होणार आहे, तुम्ही सांगा बरं मला. म्हणजे ह्या सगळे दागिने गेलेत याचं माझ्या आठवणी आहेत, मला माहेरचं असं कुणीच नव्हतं, पण माहेरचं कुणी नसताना माझ्या अंगावरती सासरचा पहिला दागिना घालण्यात आला ते म्हणजे मंगळसूत्र.
माझ्या अंगावरचा पहिला पहिला दागिना हे माझं मंगळसूत्र आहे. असं असताना माझं मंगळसूत्र चोरीला गेलंय, कसं मी सहन करू? मी या घरामध्ये पहिल्यांदा लग्न करून आले, त्यावेळेला मी पहिल्यांदा जेव्हा जेवण बनवलं, त्यावेळेला जेवण बनवल्यावरती मग मला नानांनी सोन्याची साखळी दिली होती. ती सोन्याची चेन पण त्या ठेव्यामध्ये होती. त्यानंतर सौमित्र भाऊजींनी मला न दागिना केला होता, ते सुद्धा त्याच्यामध्ये होतं. गुलाब आणि इकडे सगुणाची ऐपत नसताना ओवी झाल्यावर त्यांनी 2 ग्रॅमची चैन केली होती, ते सुद्धा त्याच्यातच होतं. तुम्ही मला दिलेले पैंजण, तुम्ही मला गिफ्ट केलेलं पहिला दागिना, हे सगळा माझा ठेवा त्याच्यामध्ये असल्यावरती तो ठेवा जर का विकला, जो जर का ठेवा चोरीला गेलेला आहे तर मी गप्प बसेन असं वाटलंच कसं तुम्हाला? काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये हे सगळं सगळं माझ्या वस्तू माझ्याकडे पाहिजे आहेत. मी कोणत्याही प्रकारे या वस्तू नाही गमावू शकत ऋषिकेश. आणि ज्या वेळेला आईंना हे सत्य समजेल ना, त्यावेळेला आईंवरती काय परिणाम होईल तुम्हाला समजतंय का? त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला मला हे दागिने शोधून काढायला पाहिजेत. आणि माझा ना प्रत्येक गोष्टीवरती व्यवस्थितपणे विश्वास आहे. मी प्रत्येक गोष्टीवरती हे करते की काहीही झालं तरीसुद्धा मॅनिफेस्टेशन किंवा आपल्या मनाची शक्ती किंवा आपण जे देवाकडे मागतो ते गोष्टी पूर्ण होतात, ह्याच्यावरती माझा विश्वास आहे. जबरदस्त इच्छाशक्तीवरती माझा विश्वास आहे. काहीही झालं तरी कोणता तरी चमत्कार होईल आणि हे दागिने माझ्यापर्यंत पोहोचतील याची मला पुरेपूर खात्री आहे. आणि त्यासाठी मी देवाकडे प्रार्थना करते की माझा जो पिढीजात ठेवा आहे तो पिढीजात ठेवा लवकरात लवकर माझ्यापर्यंत आला पाहिजे. असं म्हणत जानकीच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं आणि ती या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी माझे दागिने माझ्यापर्यंत पोहोचणार असं मॅनिफेस्टेशन आणि आता मनाची शक्तीचा सगळं हे करत असते. आणि ती देवाला नमस्कार करून काहीही झालं तरी माझे दागिने माझ्या ताब्यात येऊ दे किंवा माझ्याजवळ येऊ दे अशी प्रार्थना करत असते, हात जोडते आणि मग ऋषिकेश सुद्धा जानकी पुढे झुकतो. ऋषिकेशला सुद्धा या सगळ्यामध्ये जानकी पुढे झुकावं लागतं, कारण या सगळ्यामध्ये जानकीची जी इच्छा असते तीच ऋषिकेशची असते. आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये ऋषिकेशने आपला इगो, आपलं हे याच्यामध्ये आता सगळं केलेलं असतं, पण तरीसुद्धा आत्ता आयत्या वेळेला ऋषिकेश सुद्धा जानकीच्या बाजूने होतो आणि या सगळ्यामध्ये तो जानकीला सांगायला लागतो, तू जसं म्हणशील तसं, तुझ्या मनात जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होणार आणि तुझे दागिने तुझ्याकडे येणार. आणि तो सुद्धा देवाकडे दागिन्यांसाठी हात जोडून उभा असतो. ऋषिकेश सुद्धा या सगळ्यामध्ये आता दागिन्यांसाठी हात जोडून असल्यावरती जानकीला खूप छान वाटतं. तोपर्यंत आता इकडे महाशिवरात्रीचा दिवस येतो. ज्या वेळेला महाशिवरात्रीचा दिवस येतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने जानकी जेव्हा महाशिवरात्रीला आपल्या मंदिरात जाते त्यावेळेला तिच्यासमोर खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला असतो.
आता इकडे पिंडीच्या पुढे जानकी पाया पडत उभी असते आणि आता ती पाया पडत उभी असताना ती सांगते की काहीही झालं तरी आमचे दागिने लवकरात लवकर मिळू दे. आई यायच्या आधी दागिन्यांचा पत्ता लागला पाहिजे, नाहीतर आईंना जर का ही गोष्ट कळली तर आमच्या घरासाठी हे चांगलं नाही आहे. काहीही करा शंभू महाराजा, पण आम्हाला या सगळ्यामध्ये तुम्ही आता लवकरात लवकर शिवशंभो तुम्ही आम्हाला दागिन्यांचा पत्ता दाखवा, असं म्हणत जानकी ज्या वेळेला ही प्रार्थना करत असते त्याच वेळेला अचानक पिंडीच्या मागून साप उभा राहतो आणि जानकी घाबरते. सापाला पाहिल्यावरती जानकीला कळतच नाही की नक्की आपल्यासोबत काय चाललंय. जानकी थोडीशी बाजूला होते. बाजूला झाल्यावरती तो आता साप एका दिशेने जायला लागतो. जानकी थोडीशी बाजूला होते, तिला काहीच कळत नाही की काय करायचंय आपण, हा आपल्याला कोणती वाट दाखवतोय का? आणि मग साप थोडं पुढे जाऊन थांबतो. जानकीला कळतच नसतं की आपण त्या सापाच्या मागे जायचंय की काय करायचंय. जानकी तिकडेच थबकते. थबकलेल्या जानकीकडे साप वळून पाहतो. साप वळून पाहतो आणि या सगळ्यामध्ये आता मात्र जानकी विचार करायला लागते की मला हा काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय, या सगळ्यामध्ये माझ्यासोबत काय होतंय, हा मला काहीतरी सांगतोय. आणि साप चक्क पोहोचतो तो म्हणजे ऐश्वर्याने लपवून ठेवलेल्या कुंडीकडे. ऐश्वर्याने ज्या ठिकाणी ते दागिने लपवून ठेवले त्या कुंडीकडे सापाला पाहिल्यावरती आता मात्र जानकीला जबरदस्त धक्का बसतो. जानकी या सगळ्यामध्ये आता गडबडते आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत तिला कळतच नसतं ह्या कुंडीमध्ये साप का आलाय, मला काय इशारा देतोय. ती पूर्णपणे गडबडलेली असते आणि तिला कळतच नसतं काय करू काय करू. पण तो सुद्धा इशारा तिला आता महादेवाकडून मिळालेला असतो. ज्या वेळेला साप आता कुंडीमध्ये असतो आणि तो कुंडीतून खाली उडी मारतो. सापाच्या उडी मारण्यामुळे आता मात्र अचानकपणे ती कुंडी खाली पडते. कुंडी खाली पडून फुटते. फुटलेल्या कुंडीतून आता इकडे साप बाहेर उडी मारतो. पण ज्या वेळेला कुंडी फुटते त्यावेळेला ऐश्वर्याने त्या ठिकाणी लपवलेले सगळे दागिने झटकन खाली पडतात आणि जानकीचं जे काही मॅनिफेस्टेशन किंवा जानकीने जी काही प्रार्थना, श्रद्धा, भक्ती ही दाखवलेली असते ती सगळी श्रद्धा भक्ती फळाला येते. आणि या सगळ्यामध्ये मग मात्र आता इकडे जानकीला ते दागिने सापडतात. पूर्णपणे ऐश्वर्याचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकते आणि तिला काय बोलावं काहीच कळत नसतं. आणि मग मात्र आता ऐश्वर्याच्या समोर जानकी ते दागिने घेऊन आता पोलिसांना दाखवणार असते. जानकीने बरोबर युक्ती करत या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला अशा पद्धतीने अडकवलेलं असतं की ऐश्वर्या अचानकपणे आता गडबडते आणि काय करावं काय करू नये हे तिला कळणार नसतं. जानकीच्या हातात दागिने असतात. शिवशंभूने तिची प्रार्थना ऐकलेली असते. आता या सगळ्यामध्ये जानकी कशा प्रकारे हे सगळं ओळखणार की ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलेलं आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच.